प्रत्येकालाच आपला सेल्फ रिस्पेक्ट हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या स्वतःची किंमत प्रत्येकानेच करावी अशी आपली एक माफक अपेक्षा असते. आपल्या स्वतःची किंमत वाढवावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. प्रत्येकाला स्वतःची किंमत वाढवावी अशी वाटत असतं. समाजामध्ये तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये नक्कीच एक वेगळी इमेज तयार होईल. त्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं देखील तितकंच गरजेचं आहे. नंबर एक, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही. जो तुम्हाला फक्त गृहीत धरतो, म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे अजिबात आणि कधीच करू नका. नंबर दोन, जशास तसे वागायला शिका. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत राहिलात तर समोरचा व्यक्ती तुमची कधीच किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देखील देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. नंबर तीन, जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे अजिबात जाऊ नका. जिथे बोलावलं नाही किंवा ज्या ठिकाणी आपल्याला किंमत दिली जात नाही त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलंच नाही हे देखील दुसऱ्यांजवळ अजिबात सांगायचं नाही. यामुळे त्या दुसऱ्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज फक्त त्याची वेळ आहे हे लक्षात ठेवायचं आणि उद्या आपली वेळ येणार आहे याची मात्र खात्री बाळगायची. त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे हे मात्र लक्षात असू द्या. नंबर चार, स्वतःचा आदर करा. नेहमी जर स्वतःचा आदर केला तर लोक देखील तुमचा आदर करतील. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा, नेहमी स्वतःचाच आदर करा. नंबर पाच, स्वतःचं राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपण असतं. म्हणून आपण आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखं राहू नका, लोक त्याकडे लक्ष देत नाही. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा, लोकांचं तुमच्याकडे लक्ष आकर्षित झालं पाहिजे. नंबर सहा, नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे.
जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली जी इज्जत असते ती मात्र वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात देखील येऊ लागतात. नंबर सात, सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटतं, पण काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत नक्की कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम हे वाढते. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. नंबर आठ, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेत बसू नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींमध्ये इतरांची मदत घेणं म्हणजे स्वतःला कमकुवत समजणं. नेहमी दुसऱ्यांची मदत घेणं टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील वापरा, ती चालवून स्वतःचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न तर करून पहा. यामुळे तुमची सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नंबर नऊ, नवरा बायकोमध्ये भांडण होतात तर ते नेहमी दुसऱ्यामध्ये पाडून तुमचे भांडण मिटू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशीच तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत ही कमी करतात. नंबर दहा, तुमचे सर्वस्व सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल हे दुसऱ्यांसोबत शेअर करत असाल तर समोरच्याला वाटते की काय काय रोज ह्या कटकटी, रोज रोज तेच तर आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताटमानेने जीवन जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतील. नंबर अकरा, कामापुरता मामा असं लोकांचं म्हणणं असतं. हल्ली जग अतिशय स्वार्थी आहे, कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे, ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्याच्या संपर्कात राहावे. रिकामे तासनतास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करावा.
अनेक वेळेस आपण लोकांना जास्तीचं महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्याला डोक्यावर बसतात. स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून नेहमी अंतर ठेवा आणि आपण कोणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव हा कळत नाही आणि माहीतही नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो, परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्यासाठी किंवा करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे. एखाद्याने जर आपल्याला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला हा त्याच्यासोबत भांडून नाही घ्यायचा, तर त्याच्या पेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. कोणाशीही वाद घालण्यापेक्षा किंवा त्याच्याशी वादविवाद करत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्या. वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळेच त्या व्यक्तीला उत्तर देते. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. जर सगळ्या गोष्टींपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल. दुसऱ्याच्या आयुष्यात सारखं सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं कसं बनवता येईल याचा प्रयत्न करा. तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो, त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करा. बाकीच्या अनेक गोष्टी अशा असतात ज्या पर्सनल ठेवल्या पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड करू नका. आपले शब्द नेहमी मोजकेच आणि मोजून मापून बोलले पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात. म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढंच बोलावं. यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडतं आणि लोक आपल्याला किंवा आपल्या स्वभावाने प्रभावित होतात. एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय ओळखून स्वप्नपूर्ती करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्नही पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत ही वाढते. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनवणी किंवा विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील तितकाच महत्त्वाचा असतो. मित्रांनो, स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जग जपा आणि तरच तुमची जीवनामध्ये किंमत वाढणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.